Audio Jungle.
असताना दादांना श्रद्धांजली समर्पित करण्याची वेळ येईल असं कधी स्वप्नामध्ये सुद्धा वाटलं नाही. अठ्ठावीस तारखेला दादा आपल्यामधून गेले. खरं तर हे वाक्य किंवा ही गोष्टच मनाला आणि बुद्धीला पटत नाही, याचा विश्वास त्या ठिकाणी बसत नाही. दादा एक अलौकिक स्वरूपाचं व्यक्तिमत्व होतं की जे महाराष्ट्राला लाभलं. सहासष्ट वर्षाचं आयुष्य त्यांना परमेश्वरानं त्या ठिकाणी दिलं. दादांचा आणि माझा आणि आपल्या गावाचा गेले अनेक वर्षापासूनचा ऋणानुबंधाचा संबंध आहे. तेहतीस वर्षापूर्वी दादांची आणि माझी ओळख झाली नारंगाव या ठिकाणी. त्यावेळेला दादा राज्याचे राज्यमंत्री होते आणि ग्रामीण रुग्णालयाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने त्यावेळेला सुद्धा नारायणगावला आलेले होते. त्यावेळेपासून दादांची आणि माझी ओळख झाली. ते अगदी मागच्या आठ दिवसामध्ये पुणे या ठिकाणी सुरेशरावांनी उल्लेख केला ज्या गोष्टींचा, तिथं मिटिंगसाठी दादांना त्या ठिकाणी गेलो होतो. ती दादांची शेवटची भेट त्या ठिकाणी घडली. आता ज्या भूमीमध्ये, ज्या प्रांगणामध्ये आपण इथं दादांची शोकसभा आयोजित करत आहोत, याच भूमीला दादांच्या चरणाचा स्पर्श झालेला आहे. त्यातल्या बऱ्याच लोकांना माहीत असेल की ज्यावेळेला जिल्हा परिषदेमध्ये मला उपाध्यक्षपदावरती काम करण्याची संधी मिळाली, त्यावेळेला पारगाव या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेचा उद्घाटनाचा कार्यक्रम होता. चौदा एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव तो दिवस होता. त्या दिवशी पारगावला दादा आले. एम आर पीचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होणार होता पी डी सी बँकेच्या. दादांना मी त्यावेळेला स्टेजवरती बोललो, दादा कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही नारंगाव मार्गे पुण्याला जाणार आहात, रस्त्यावरती पाच किलोमीटर अंतरावरती माझं गाव आहे, तुम्ही माझ्या गावाला जर भेट दिली तर आमच्या लोकांना आनंद होईल. दादा म्हटले मी येतो, मी फक्त पाच मिनिट थांबेल आणि मला पुढं काही कामासाठी पुण्याला जायचं आहे. दादा म्हटले काय हरकत नाही, तुम्ही फक्त पाच मिनिट माझ्या गावामध्ये त्या ठिकाणी थांबा, सत्कार घ्या आणि तुम्ही पुढं जा. आणि त्यावेळेला मगन स्वर्गीय मगन शेठ, गणपतदादा घोडे, डॉक्टर शिवास भालेराव, आदरणीय इब्राहिम शेठ पटेल, भालचंद्रजी उनवणे ही सगळी मंडळी त्यावेळेला तिथं कार्यक्रमाला आलेली होती. आणि मग ती मंडळी सगळी पुढं आली आणि या सगळ्या मंडळींनी इथं आले, इथं काम म्हणजे स्वागताचं नियोजन केलं, वाजंत्री वगैरे सगळे सांगितले. आता त्यावेळेला इथं आपली ग्रामपंचायतचे जुनं कार्यालय होतं, पुढच्या मोकळी जागा होती, तिथं काही एक तासभरामध्ये संपूर्ण जागेमध्ये मंडप लावला आणि त्या महाद्वारापासून तिथं साधारणपणे कार्यक्रम संपल्यानंतर दादा आले, तिथं त्यांचं स्वागत झालं, फेटे बांधले. दादा मिरवणुकीनं गावाकडे वाजंत्रीबरोबर त्या ठिकाणी आले. त्यावेळेला साधारणपणे सातशे ते आठशे लोक दोन अडीच तासामध्ये आपल्या गावामध्ये जमा झालेली होती, दादा येणार म्हणून. आणि मिरवणुकीनं दादा या ठिकाणी आले. आता जे इथं आपलं हनुमंतरायाचं मंदिर आहे, इथं शनी महाराजांचं मंदिर आहे आणि समोर पांडुरंग रखुमाईचं जे आपलं मंदिर होतं, या तिन्ही मंदिरांच्या मध्ये दादा स्वतः गेलेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी देवांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन पुन्हा दादा इथं व्यासपीठावरती या, या ठिकाणी आले. की जे इथं आल्याच्या नंतर प्रास्ताविक मी केलं, त्यावेळेला स्वर्गीय भाईश्रीराम शेठ थोरात हे आपल्या त्या ठिकाणी सगळ्या गावचं सूत्रसंचालनाचं त्या ठिकाणी काम करायचे. भाईश्रीरामनी अतिशय त्याच्या खास शैलीमध्ये दादांचं स्वागत त्या ठिकाणी केलं आणि नंतर मी बोललो, नंतर आदरणीय स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब बोलले, नंतर वळसे पाटील साहेब बोलले आणि दादा त्या ठिकाणी बोलायला उभे राहिले. मला तुम्हाला सांगायचे, ज्यावेळेला दादांनी भाषण आपल्या सुरुवात केली त्याला दादांनी एक वाक्य इथं वापरलं होतं की दादा म्हणाले, पांडुरंग आता तुला जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्षपदाची संधी आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी दिलेली आहे, वाडपाची बादली तुझ्या हातामध्ये दिलेली आहे. भाऊने आता त्या गोष्टीचा उल्लेख केला की वाडपाची बादली तुझ्या हातामध्ये गेलेली आहे, तर तुला तुझ्या भागामध्ये जे काय वाढायचंय, जे लोक त्या ठिकाणी ज्या लोकांना आता विकासापासून वंचित आहेत, योजनांपासून वंचित आहेत, ते तुझं काम त्या ठिकाणी तू सगळं पूर्ण कर, उरलं तर आम्हाला दे, नाही तर तुझं भागाचं तू त्या ठिकाणी कल्याण कर, असं दादांनी त्यावेळेला जाहीर सभेमध्ये मला सांगितलं होतं. आणि तोच दादांचा शब्द, तो धागा पकडून त्या ठिकाणी त्यावेळेपासून आजपर्यंत आपण या परिसरामध्ये काम करत आलो. आणि आज जो विकास या भागामध्ये जो दिसतो आहे, मला या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांना या निमित्तानं सांगायचं आहे की ज्यावेळेला निमगाव सावा गावच्या विकासाचा इतिहास लिहिला जाईल, निमगाव सावा गावच्या विकासाचा इतिहास ज्यावेळेला लिहिला जाईल, त्यावेळी या इतिहासामध्ये आदरणीय अजीतदादा पवार यांचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये लिहावं लिहावं लागेल. आणि या गावामध्ये प्रत्येक विकास काम असं दादांचं त्या ठिकाणी नात्याने सगळं जोडलेले आहे. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब असतील, आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील किंवा आपले आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब असतील, हे तर त्याचे माध्यम होतं, पण खरं इथं गावासाठी किंवा भागासाठी देण्याचं काम त्या ठिकाणी दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. की जे दादा म्हणाले की मी फक्त तुझ्या गावामध्ये पाच मिनिट थांबेल, हा सगळा मिरवणुकीचा प्रवास, इथं आल्याच्या जागी सगळ्यांची भाषण, हा सगळा काम सोडून दादा एकटे एक तास दादांनी इथं भाषण केलं, एक तास इतकं दादांना त्या ठिकाणी भावलं. मला सांगायचं की हा एक दुर्दैवाचा भाग किती असतं की ज्या जागेवरती दादांनी येऊन आपल्या भागाला विकासाचे संकेत दिले, विकासासाठी तुमच्या हातामध्ये एक तुम्हाला शक्ती दिलेली आहे, त्या शक्तीचा वापर तुम्ही तुमच्या गावासाठी, तुमच्या भागासाठी त्या ठिकाणी करा. आणि त्याच जागेवर त्याच दादांना इथे त्यांचा फोटो लावून आदरांजली आपल्याला समर्पित करावी लागते. किती दुर्दैव त्या ठिकाणी नियतीचं असू शकतं, किती दुर् दुर्विलास त्या ठिकाणी असू शकतं, या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे दिसल्याशिवाय राहत नाही. दादा फार उंचीचे नेते होते. माझा तेहतीस वर्ष दादांशी त्या ठिकाणी संबंध आला, अतिशय जवळून अनेक छोट्या मोठ्या कामांच्या निमित्तानं मी मंत्रालयाला असेल, पुण्याला असेल, बारामतीला असेल, काटेवाडीला असेल, दादांकडे त्या ठिकाणी गेलो, पण दादांनी कधी रिकाम्या हाताने त्या ठिकाणी आपल्याला पाठवलं नाही. आज निमगाव सावा गावामध्ये जेवढे जेवढे प्रकल्प आलेले आहेत हे सगळे प्रकल्पाचं नातं दादांशी त्या ठिकाणी जोडल्याशिवाय प्रकल्प त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकत नाही. अगदी शेवटचा जो आपला प्रकल्प आमच्या भागामध्ये दादांच्या माध्यमातून आला की पारगाव जुन्नर हा जो रस्ता आहे तीनशे पन्नास कोटीचा रस्ता, हा आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांना त्यांनी सांगितलं की मला जुन्नर तालुक्यामध्ये एक मोठं रस्त्याचं काम द्यायचे, त्या गाव रस्त्याला किमान जास्तीत जास्त गावे जोडली गेली पाहिजे आणि मग हा रस्ता त्या ठिकाणी अतुल शेठ बेनके साहेबांना आपण सुचवला आणि बेनके साहेबांच्या माध्यमातून त्यांनी सुचवल्याच्या नंतर दादांनी तो रस्ता आपल्या तालुक्यात दिला. तर पुढची पन्नास वर्ष हा रस्ता ज्यावेळेला आपली गाडी जाईल, कुणाची गाडी त्या रस्त्यावर जाईल, त्यावेळेला दादांची त्या ठिकाणी पावलोपावली क्षणाक्षणाला त्या ठिकाणी आपल्याला आठवण आल्याशिवाय राहणार नाही. पद हे सर्वसामान्य माणसाची सेवा करण्याचं पद त्या ठिकाणी असतं आणि म्हणून दादांनी एकतर्फी पहाटे घेतलेली शपथ असेल किंवा गेल्या वर्षी दादांनी घेतलेली शपथ असेल, ही फक्त व्यक्तिगत प्रतिष्ठेसाठी त्या ठिकाणी नव्हती, ही समाजाच्या सेवेची होती, महाराष्ट्राच्या विकासाची शपथ त्या ठिकाणी दादांनी घेतली. आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत ज्यावेळेला दादा तिथं आपण टी व्हीला पाहिलं की ज्यावेळेला ते सगळं विमान क्रॅश झालं त्यावेळेला लोकांच्या विकास कामांची फाईल दादांच्या छातीबरोबर होती आणि सगळे कागद त्या ठिकाणी विखुरलेले होते. अतिशय दुर्दैवी अशी त्या ठिकाणी दादांच्या बाबतीत घटना झाली आहे. दादांच्या परमपवित्र आत्म्याला चिरशांती लाभावी अशी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं प्रभूचरणी प्रार्थना करतो. दादा, तुम्ही पुन्हा जन्माला या, तुम्ही पुन्हा जन्माला या आणि या महाराष्ट्राची सेवा करा. हरिओम शांती.